परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 9 July. अभ्यास धृतीचा. परमार्थ मार्गामध्ये सद्गुरूंनी अनुग्रह दिल्यानंतर साधक ध्याननामादी साधना करू लागतो. प्रसंगवशात कधी अवघड प्रसंग समोर येतात. जीवन एका विशिष्ट पद्धतीने जगत असताना कधी काही अडथळे निर्माण होतात. संसार अयम अतीव विचित्रः असे म्हटले आहे. अशा संसारामध्ये आपला परमार्थ साधण्यासाठी, टिकवून ठेवण्यासाठी एका धृतीची, धैर्याची गरज आहे. साधकाला सद्गुरूंची परमकृपा, त्यांचे निरपेक्ष प्रेम यांचा फार मोठा आधार असतोच. त्यामुळेच तो कोणत्याही परिस्थितीत सुखात दुःखात गुरुपदिष्ट साधना जोमाने करू शकतो. भगवद्गीतेच्या 18व्या अध्यायात भगवंतांनी सात्विक धृतीचे वर्णन केले आहे. त्यावर भाष्य करताना श्री Dnyaneshwar maharaj उदाहरण देतात. हे असो पावो उचलिला, मदमुख न ठेविती खाला, गरजोनी पुढा झाला सिंहू जरी. मदमुख म्हणजे मदोन्मत्त हत्ती. हा जंगलात समोरून गर्जना करीत सिंह जरी आला तरी उचललेले पाऊल मागे घेत नाही. त्याप्रमाणे सात्विक धृती निर्माण झाली तर योगाचा अभ्यास करत असताना इंद्रिये, मन व प्राण यांचा अडथळा या धृतीमुळे दूर होतो असे म्हटले आहे. हे धैर्य कोणत्याही कठीण प्रसंगात आपल्याला फार उपयुक्त ठरते. याचा अभ्यास करता येतो. त्यासाठी प्रामुख्याने आवश्यक गोष्ट म्हणजे निश्चय. आपला निश्चय, आपला संकल्प दृढ असावा. सद्गुरुवचनाप्रमाणे तत्वतः मी परमात्म स्वरूप आहे, मी देहमनबुद्धी नाही असे चिंतन आणि या चिंतनापाठोपाठ निधिध्यासन म्हणजे त्याचे ध्यानात रूपांतर होणे या गोष्टीचा अवलंब धृती पक्की होण्यासाठी जरूर करत जावा. मी आत्मा आहे हा बोध कालांतरानेच होत असतो, पण या बोधाचे चिंतन, स्मरण, अनुसंधान ठेवण्याचा प्रयत्न तसा निश्चय या गोष्टी साधकाची श्रद्धा वाढवण्यासाठी उपयोगी पडतात. त्या श्रद्धेने हळूहळू आपण जन्ममरणरहित देहभावनेच्या पलीकडे आहोत असे जाणवू लागते. पुढे पुढे सद्गुरु कृपेने आत्मस्वरूपाचा निश्चय पक्का होऊन आपण कोणत्याही परिस्थितीत स्थिर शांत राहू शकतो.
सात्विक धृती आपल्या ठिकाणी राहण्यासाठी आपण आपल्या जीवनात बाळगत असलेली शिस्त ही आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे. आपली कर्मे नियत आणि नेमकी असावीत. कर्मांचा अतोनात पसारा अथवा कर्म न करण्याकडे प्रवृत्ती हे दोन्ही नसावे, कारण त्यामुळे मन कायम अस्वस्थ डळमळीत राहते. तसेच विचारांना शिस्त आणि आचारात नियमितता असावी. जीवनामधील अनेक अडचणी, दुःखे बाजूला सारून जो आपला नियम सांभाळतो तो धृती या गुणाला प्राप्त होतो. थोर सत्पुरुषांच्या चरित्रांचा अभ्यास हा देखील धृतीचा अभ्यास करताना आपल्याला मार्गदर्शक ठरतो. लोकमान्य टिळकांना त्यांचा मुलगा प्लेगने गेल्याचे कळले तेव्हा ते केसरीचा अग्रलेख लिहित होते. सांगायला आलेल्या व्यक्तीला ते म्हणाले की तुम्ही तयारीला लागा, मी एवढा खरडा पुरा करतो आणि येतो. त्यांनी अग्रलेख पूर्ण केला व मग गेले. आपल्याला अशाही परिस्थितीत समोरील कर्तव्ये पूर्ण करायची आहेत हे सतत त्यांच्या डोळ्यासमोर होते. अशा प्रकारे धृतीचा, धैर्याचा अवलंब केल्यामुळे आपण जीवनातील सर्व कर्तव्य कर्मांना योग्य तो न्याय देऊ शकतो. आपली मनबुद्धी स्थिर शांत राहते. स्वामी माधवनाथ याला अनपर्टर्ब्ड माइंड असे म्हणत. आनंदरूप शांत जीवनासाठी अशा धृती या दैवी गुणाचा अभ्यास सातत्याने आपण करीत राहावा. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.